Nashik मधल्या एका जुन्या वाड्याला भीषण आग लागली. पंचवटी कारंजा परिसरातल्या या वाड्याला आग लागली. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा प्राथमिक अंदाज आहे. अग्निशमन दलाच्या गाड्या आता घटनास्थळी दाखल झाल्या. सुदैवानं आगीमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. Nashik मधल्या एका जुन्या वाड्याला भीषण आग लागल्याची घटना घडली. पंचवटी कारंजा परिसरात या वाड्याला आग लागली. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा प्राथमिक अंदाज आहे. अग्निशमन दलाच्या गाड्या आता घटनास्थळी दाखल झाल्या. अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी योगेश खरे यांच्याकडून. योगेश, पंचवटी कारंजा परिसरातल्या या वाड्याला आग लागली, नेमकी आग कधी लागली आणि किती नुकसान झालं?
दहा ते पंधरा मिनिटांपूर्वी पंचवटी कारंजा परिसरातल्या या जुन्या इमारतीला आग लागलेली आहे. या ठिकाणी या ठिकाणी आले त्यांना ही सगळी आग विझवण्याचा प्रयत्न ते कसोशीने या ठिकाणी करतायत. माधवजी का चिवडा म्हणून एक खाली दुकान आहे, त्या दुकानाच्या वर जी ही सर्व बिल्डिंग आहे, या बिल्डिंग खरं तर ही पंचवटी कारंजा परिसरातली बिल्डिंग असल्यामुळे जुन्या काळातली बिल्डिंग आहे आणि या ठिकाणी अनेक जण आजूबाजूच्या परिसरामध्ये राहत नव्हते, अनेक जण इथून सोडून गेलेले आहेत आणि काही जण फक्त या ठिकाणी राहत आहेत. म्हणजे कुठलीही जीवितहानी तरी या आगीमुळे अद्याप झालेली नाही आणि जी लोकं त्या ठिकाणी होती, दुकानं होती, त्या सर्वांना बाहेर काढण्यात आलेलं आहे.
धन्यवाद योगेश या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर Nashik मध्ये जुन्या आड्याला वाड्याला भीषण आग लागली. पंचवटी कारंजा परिसरात या वाड्याला आग लागली. दरम्यान यामध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाही.
Zee चोवीस तास.